नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण नकळत आपल्या आरोग्याला हानी पोचवत आहात का? कधी आपण विचार केला आहे का की काही लोक ऐंशी नव्वद वर्षापर्यंतही तंदुरुस्त, सशक्त, ऊर्जावान आणि निरोगी कसे राहतात, तर काही लोक नेहमी थकवा, संसर्ग आणि खालावत चाललेल्या तब्येतीशी झुंज देत असतात. फरक फक्त नशिबाचा किंवा कुटुंबाच्या वारशाचा आहे का, की ही त्या साध्या निगा राखणीत दडलेली गोष्ट आहे जी आपण दररोज आपल्या शरीराला देतो? आपल्यापैकी बहुतेक लोक ती स्वच्छतेची दिनचर्या पाळतात जी अनेक वर्षापासून सुरू आहे. अंघोळ करणे, दात घासणे, कदाचित थोडंसं मॉइश्चरायझर लावणे आणि समजून घेतात की आपण सगळं बरोबर करत आहोत. पण एक गोष्ट तुम्हाला थक्क करू शकते. शरीराचे पाच असे भाग आहेत जे बहुतेक लोक, विशेषतः वयोवृद्ध, नीट स्वच्छ करत नाहीत. हे जाणून घेणं का गरजेचं आहे? या भागांकडे दुर्लक्ष केल्यास मोठ्या आरोग्य समस्यांना आमंत्रण मिळू शकतं. सततची सूज, संसर्ग आणि कमकुवत इम्युन सिस्टीमपर्यंत संशोधन सांगतात की या जागांची स्व चुकीची स्वच्छता हृदयरोग, डायबिटीसच्या गुंतागुंती आणि स्मृती कमी होण्याचं कारण ठरू शकते. चांगली बातमी म्हणजे दररोज काही मिनिटांचं लक्ष आपली ऊर्जा, रक्ताभिसरण आणि दीर्घायुष्य सुधारू शकतं. पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते. मीही या छोट्या छोट्या स्वच्छतेच्या चुका लक्षात घेतल्या नव्हत्या जोपर्यंत माझी भेट डॉक्टर रवी कुमार यांच्याशी झाली नाही, जे नागपूरचे एक प्रसिद्ध वयोवृद्ध रोगतज्ञ आहेत आणि गेले तीस वर्षे वृद्धांची सेवा करत आहेत. त्यांच्या बोलण्यातून माझा विचारच बदलून गेला. डॉक्टर कुमार अनेकदा आपल्या नागपूरमधील क्लिनिकमध्ये वृद्ध रुग्णांवर उपचार करतात आणि दररोज पाहतात की कशा छोट्या छोट्या स्वच्छतेच्या चुका मोठ्या समस्यांमध्ये रूपांतरित होतात. त्यांची एक रुग्णा सुनंदा आजी, ज्या बहात्तर वर्षाच्या आहेत आणि विदर्भातील एका गावातून येतात, वारंवार होणाऱ्या संसर्ग आणि थकव्याच्या समस्यांनी त्रस्त होत्या. त्या मानायच्या की रोज हळद खाणं आणि पटकन अंघोळ करणं पुरेसं आहे. पण जेव्हा डॉक्टर कुमार यांनी त्यांच्याकडे त्यांची जीभ, पाय आणि इतर दुर्लक्षित भागांच्या स्वच्छतेबाबत विचारलं, तेव्हा खरी कारणं समोर आली. त्यांचा हेतू चांगला असतानाही हे भाग आजारांचे मूळ ठरत होते. तर आज मी तुमच्यासोबत अशा पाच भागांविषयी बोलणार आहे ज्याकडे बहुतेक लोक दुर्लक्ष करतात आणि ज्यांची आरोग्य निगाह ठेवण्यास तुमच्या आयुष्यात अनेक वर्षांची भर पडू शकते.
भारतात म्हटलं जातं, जो आपल्या तनाला ओळखतो तोच निरोगी राहतो. जेव्हा आपण आपल्या शरीराच्या छोट्या छोट्या सवयींवर लक्ष देतो तेव्हाच खऱ्या अर्थाने आरोग्य प्राप्त होतं. घाबरू नका. मी तुम्हाला असं सांगणार नाही की तासनतास बाथरूममध्ये घालवा किंवा महागडे प्रोडक्ट्स विकत घ्या. या टिप्स अगदी सोप्या आणि व्यावहारिक आहेत, ज्या दररोज केवळ काही मिनिट घेतात, पण परिणाम आयुष्य बदलणारा ठरू शकतो. शेवटपर्यंत जोडून राहा, कारण एकदा तुम्ही हे पाच महत्त्वाचे भाग ओळखतात की तुम्हाला तुमच्या शरीरात बदल जाणवू लागतील. श्वासात ताजेपणा, चालण्यात सांभाळण्यात संतुलन, वेदनेत घट आणि अधिक चांगली झोप. आणि हो, पुढे जाण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, जर तुमचं आरोग्य तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल आणि तुम्हाला अशी आणखी माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जर अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि नोटिफिकेशन सुरू करा, जेणेकरून तुम्ही अशा महत्त्वाच्या माहितीपासून कधीही वंचित राहणार नाही. नंबर एक, तुमची जीभ एक लपलेला आरोग्याचा धोका, ज्याविषयी तुम्ही कधी विचारही केला नसेल. थोडा विचार करा. तुम्ही दररोज तुमचं स्वयंपाक घर स्वच्छ करता का पुसता, सिंक धुता, कचरा बाहेर टाकता, पण कल्पना करा जर मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या घरात असे एक भाग आहे जिथे घाण बॅक्टेरिया आणि अन्नकण जमा होत चालले आहेत आणि तुम्ही त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहात. असंच आपल्या तोंडाच्या आत घडतं जेव्हा आपण आपली जीभ नीट स्वच्छ करत नाही. जीभ केवळ खाणं आणि बोलण्याचे साधन नाही, ती बॅक्टेरियांच्या वाढीचं सर्वात सुपीक ठिकाणांपैकी एक आहे. प्रत्येक क्षणी तुमच्या जिभेवर जवळपास सात प्रकारचे सूक्ष्मजीव राहतात. काही फायदेशीर, पण अनेक जसे जे जर नियंत्रणात ठेवले नाही आपल्या आरोग्यावर वाईट परिणाम करू शकतात. आणि इथे गोष्ट गंभीर बनते. आपल्या जिभेवर असलेले हानिकारक बॅक्टेरिया लहान लहान खरचटलेले भाग किंवा सूज आलेल्या हिरड्यांमधून आपल्या रक्तात प्रवेश करू शकतात आणि वृद्धांमध्ये ही समस्या सामान्य असते. वाईट जिभेची स्वच्छता हृदयविकार, डायबिटीसच्या गुंतागुंती आणि इथपर्यंत की श्वसन विकारांशी संबंधित मानली गेली आहे. जिभेवर साचलेला खरज चव कमी करू शकते, प्रतिकारशक्ती घटवू शकते आणि सतत दुर्गंधित श्वासाचे कारण बनू शकते.
आपल्या जिभेची तुलना घराच्या कूलिंग सिस्टीमच्या एअर फिल्टरशी करा. जर तुम्ही ती कधीही स्वच्छ करत नसाल तर त्यात धूळ आणि कचरा साठायला लागतो आणि मग लवकरच संपूर्ण घराची हवा उबट आणि अस्वास्थ्य होऊन जाते. चांगली बातमी, आपली जीभ स्वच्छ ठेवणं अतिशय सोपं आहे. त्यासाठी फार वेळ लागत नाही आणि महागड्या साधनांची गरज नसते. जीभ स्वच्छ करण्याचा योग्य मार्ग. जीभ खवरणारे टंग स्क्रॅपर वापरा. हे लहान स्वस्त उपकरण कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये मिळतं आणि केवळ ब्रश करण्याच्या तुलनेत खूप प्रभावी असते. मागून पुढे हळूहळू खवरा, जोर लावू नका. हे असे समजा जणू धूळ भरलेला टेबल प्रेमाने पुसत आहात. थरार राहा, पण आक्रमक नको. तीन तीन चार वेळा पुन्हा करा. अनेकदा एक पातळ पांढरा किंवा पिवळा थर निघेल. हे बॅक्टेरिया आणि मृत पेशी असतात ज्या तुम्हाला तुमच्या शरीरात नको असतात. शेवटी पाणी किंवा अँटीबॅक्टेरियल माउथ वॉशनी पुन्हा, जेणेकरून उरलेले कण स्वच्छ होतील. वेळेचे भान ठेवा. सकाळी नाश्त्यापूर्वी, जेणेकरून रात्रभर साठलेले बॅक्टेरिया निघून जातील. रात्री झोपण्यापूर्वी थोडं हळू आणि सौम्यतेने, कारण दिवसभराच्या वापरानंतर जीभ थोडी संवेदनशील असते. ही तीन मिनिटांची सोपी सवय तुमच्या आरोग्यात असा बदल घडवू शकते ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. जे स्वच्छ करण्याचे थक्क करणारे फायदे. चव पुन्हा येईल. अनेक वृद्ध सांगतात की केवळ काही आठवड्यांच्या जिभेच्या स्वच्छतेने नंतर अन्नाची चव पुन्हा अधिक तीव्र आणि मजेदार वाटू लागली. विचार करा, तुमच्या सकाळच्या चहा किंवा ताज्या फळांची तीच चव पुन्हा अनुभवणे जी तुम्ही वर्षांपूर्वी घेत होतात. इम्युन सिस्टीम मजबूत होईल. तुमचं शरीर बॅक्टेरियाशी लढायला खूप ऊर्जा खर्च करतं. तोंडात बॅक्टेरियाची मात्रा कमी करून तुम्ही तुमच्या प्रतिकारशक्तीवर ताण कमी करता, ज्यामुळे शरीर इतर गरजेच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करू शकतो. दुर्गंधीयुक्त श्वासापासून सुटका. सतत तोंडातून दुर्गंध येणं अनेकदा जिभेवर असलेल्या बॅक्टेरियामुळे होतं. केवळ दात स्वच्छ करून ही समस्या सुटत नाही, पण जीभ स्वच्छ केली तर नक्की सुटते. उदाहरण, शालिनीताई, पासष्ट वर्षांच्या एक सेवानिवृत्त महिला, ज्यांनी वर्षानुवर्षे जिभेची स्वच्छता दुर्लक्षित केली होती. जेव्हा त्यांनी ही सवय सुरू केली तेव्हा केवळ तीन महिन्यातच त्या आश्चर्यचकित झाल्या की अन्नाची चव किती सुधारली आहे. त्यांना स्वतःलाही जाणवलं नव्हतं की त्यांनी किती काही गमावलं होतं.
पुढच्या दंतचिकित्साच्या भेटीत त्यांच्या डॉक्टरांनी कमी प्लॅक आणि अधिक निरोगी हिरड्या पाहिल्या आणि गोविंद पाटील, बहात्तर वर्षांचे सेवानिवृत्त शाळा शिक्षक, जे वर्षानुवर्षे दुर्गंधीयुक्त श्वासाच्या समस्येशी झुंजत होते. जरी त्यांनी ब्रशिंग आणि फ्लॉसिंगमध्ये खूप मेहनत घेतली असली तरी जेव्हा मी त्यांना जीभ स्वच्छ करण्याचा सल्ला दिला तेव्हा सुरुवातीला ते साशंक होते, पण केवळ दोन आठवड्यात त्यांची समस्या नाहीशी झाली. आता ते सामाजिक कार्यक्रमांमध्ये अधिक आत्मविश्वासाने सहभागी होतात. हे सोपं करण्यासाठी काही सूचना. जर तुम्हाला उलटीसारखं वाटत असेल जर जिभेच्या मधून सुरुवात करा. हळूहळू मागे जा जोपर्यंत तुम्हाला सहज वाटत नाही. कोणताही असामान्य संकेत दिसला, जसं की सतत वेदना, पांढरे डाग किंवा रंगात बदल, तर लगेच डॉक्टरांशी संपर्क साधा. हे एखाद्या गंभीर समस्येचे लक्षण असू शकतं. छोट्या छोट्या जाणून बुजून घेतलेल्या सवयी तुम्हाला दीर्घकालीन आरोग्यात मोठा बदल घडवू शकतात, ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नसेल. आणि सर्वात चांगली गोष्ट, ही फक्त पहिली सवय आहे अशा पाच लपलेल्या स्वच्छतेच्या रहस्यांपैकी जी तुमचं आयुष्य वाढवू शकतात. चला तर आता पुढच्या भागाकडे जाऊया. बगलेची देखभाल. तुमचे बगले केवळ घाम आणि वास नाही, तर तुमच्या प्रतिकारशक्तीची एक लपलेली कुंजी आहे. बहुतेक लोक बगल्यात फक्त एक अशी जागा मानतात जिथे जिथे डिटर्जंट लावायचा असतो, जेणेकरून घाम आणि वास लपवून घरातून बाहेर जाता येईल. पण जी गोष्ट खूप कमी लोकांना माहिती आहे ती म्हणजे तुमचे बगले शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्याचे आणि संसर्गाशी लढण्याचे महत्त्वाचे कार्य करते. हो तुमचे बग हो तुमचे बगले फक्त घामाचा त्रास नाही. इथे लिम्फ नोड्स एक जाळ असतं, जे लहान पण शक्तिशाली संरचना असतात. हे शरीरातील विषारी घटक फिल्टर करतात, अपशिष्ट बाहेर काढतात आणि प्रतिकारशक्ती मजबूत ठेवण्याचे काम करतात. भारतामध्ये स्वच्छतेचं महत्त्व केवळ स्वच्छतेसाठीच नाही, तर एकूणच आरोग्यासाठी देखील समजावलं जातं. तुमचे बगले तुमच्या लिम्फॅटिक सिस्टीमशी जोडलेले असतात, जे विशेषतः वय वाढल्यानंतर चांगलं आरोग्य टिकवून ठेवण्यात मध्यवर्ती भूमिका बजावतात. जर तुम्ही याकडे दुर्लक्ष करता तर काय होतं? घाम, बॅक्टेरिया आणि मृत त्वचेच्या पेशी जमा होऊन रोमछिद्र बंद होतात, ज्यामुळे खाज, रॅश, जळजळ आणि असा वास निर्माण होतो जो डिओड्रंट लावूनही जात नाही.
हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.